आमचे नेते आदरणीय अनिलजी गांगुर्डे, शीलाताई गांगुर्डे यांनी सूचित केलं होतं की आमच्या आईचा आम्ही कार्यक्रम करतोय, तुम्हाला कार्यक्रमाला यायचं आहे आणि त्यांना शब्द दिल्याप्रमाणे मी या ठिकाणी उपस्थित आहे. थोडासा मॉनिटरचा आवाज वाढव रे मला. आमच्या वीस वीस तीस तीस वर्षापूर्वी, चाळीस चाळीस वर्षापूर्वी विनोदजी, चाळीस चाळीस वर्षापूर्वी ज्यांनी माझे कार्यक्रम ऐकले ती नाशिकची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मला एका गोष्टीचा आनंद होतो, वीस वर्षापूर्वी जो व्हॉइस होता, आवाज होता, तोच आवाज आजही आहे. बाकीचं काही कमी जास्त झालं असेल <laughs> परंतु आवाज तोच आहे. तोच आहे. ओ करुणेचा महासागर बुद्धा समान नाही आणि काव्याचा दिव्य सागर त्या कबीरा समान नाही. क्रांतीचा अग्निसागर, करुणेचा महासागर बुद्धा समान नाही. क्रांतीचा अग्नी काव्याचा दिव्य सागर कबीरा समान नाही. क्रांतीचा अग्निसागर त्या ज्योतिबा समान नाही आणि ज्ञानाचा ज्ञानसागर माझ्या भीमा समान नाही.
महासागर माझ्या भीमा समान नाही.
नियमित कवित्वाच्या ह्या सागरी नाहतो. या ठिकाणी ज्येष्ठ गीतकार आमचे बंधू आदरणीय किरण सोनवणे जे आहेत, आमचा गौतम आहे, बरेच मान्यवर कलावंत आहेत. काव्याच्या नियमित कवित्वाच्या ह्या सागरी नाहतो, भीमबुद्ध संगीताच्या दुनियेमध्ये राहतो. आईची प्रतिमाही आज डोळे भरून पाहतो आणि पुष्पा आईला पहिले पहिली मी श्रद्धांजली वाहतो.
पुष्पाईला पहिली पुष्पांजली वाहतो.
ओ कोमल जाई आमचे शिष्य प्रसिद्ध शाहीर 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 रामलिंग जाधव सुद्धा उपस्थित आहेत. कोमल जाई कोमल जाई पुष्पा आई, कोमल जाई पुष्पा आई, कोमल जाई पुष्पा आई काळाने नेली.
कोमलताई पुष्पाई काळाने नेली, कोमलताई पुष्पाई काळाने नेली.
कोमल जाई कोमल जाई पुष्पा आई काळाने नेली. अलकाताई अनिलजींची गेलेली वेळ पुन्हा परतून येत नाही, गेलेली वेळ पुन्हा परतून येत नाही, कारण हे कालचक्र विश्रांती घेत नाही. गेलेली वेळ पुन्हा परतून येत नाही, कारण हे कालचक्र विश्रांती घेत नाही. विष्णू करून घ्यावे आल्या क्षणाचे सोने, कारण मृत्यू कधी कुणाला जीवदान देत नाही.
कोमलताई कोमलताई पुष्पाताई काळाने नेली.
कोमलताई अहो कोमलताई पुष्पा आई काळाने नेली, अलकाताई अनिलजींची, अलकाताई अनिलजींची, अलकाताई अनिलजींची छत्रछाया गेली,
छत्रछाया गेली,
कोमलताई पुष्पाताई काळाने नेली,
कोमलताई पुष्पाताई काळाने नेली, कोमलताई पुष्पाताई काळाने नेली,
अलकाताई अनिलजींची, अलकाताई अनिलजींची छत्रछाया गेली,
अलकाताई
पुष्पाताई
आमचे
नेते आदरणीय अनिलजी गांगुर्डे आणि आमच्या ताई शीलाताई गांगुर्डे, माझी ओळख मला उचलायचे, यांनी पंधराशे रुपये रुपये सप्रेम भेट दिली. स्वभाव आहे तो, लोकांना एक रुपयाचं करायचं दहा रुपयाचं सांगायची सवय, आणि मला दहा रुपयाचं करायचं आणि पाच रुपये सांगायची सवय, कधी त्याचा हा प्रकार असेल. कोमलताई पुष्पा आई काळाने नेली,
कोमलताई पुष्पा आई काळाने नेली, कोमलताई पुष्पा आई काळाने नेली, कोमलताई पुष्पा आई काळाने नेली,
अलकाताई अनिलजींची, शीलाताई अनिलजींची छत्रछाया गेली,
कोमलताई पुष्पा आई काळाने नेली, कोमलताई पुष्पा आई काळाने नेली, शीलाताई पुष्पा आई काळाने नेली,
शीलाताई अनिलजींची छत्रछाया गेली,
कोमलताई पुष्पा आई काळाने नेली, कोमलताई पुष्पा आई काळाने नेली.
हळूहळू फक्त शब्द आहे. क्षणिक जिव्हाळ्याचे, क्षणिक जिव्हाळ्याची जग हे असते रे,
क्षणिक जिव्हाळ्याचे जग हे असते रे, क्षणिक जिव्हाळ्याचे जग हे असते रे.
क्षणिक जिव्हाळ्याची जग हे असते रे, पण आई प्रमाणे तुझे, आई प्रमाणे तुझे काळीज नसते रे.
आई प्रमाणे तुझे काळीज नसते रे, आई प्रमाणे तुझे काळीज नसते रे.
गांगुर्डे घराण्याचा वटवृक्ष हा जुना,
लावून समाजाचा वटवृक्ष हा नवा, लावून समाजाचा वटवृक्ष हा नवा.
गांगुर्डे घराण्याचा वटवृक्ष हा जुना. माया ठेवून गेला, मागे ठेवून गेला, मायेच्या खाना खुना.
मागे ठेवून गेला मायेच्या खाना खुना, मागे ठेवून गेला मायेच्या खाना खुना, मागे ठेवून गेला मायेच्या खाना खुना.
गांगुर्डे घराण्याचा वटवृक्ष हा जुना, गांगुर्डे घराण्याचा वटवृक्ष हा जुना. मागे ठेवून गेला, मागे ठेवून गेला, मायेच्या खाना खुना.
मागे ठेवून गेला मायेच्या खाना खुना, मागे ठेवून गेला मायेच्या खाना खुना.
पुष्पा आईच्या त्या, पुष्पा आईच्या त्या आज आठवून ऋणा,
पुष्पा आईच्या त्या आज आठवणी ऋणा, पुष्पा आईच्या त्या आज आठवणी ऋणा.
माझं एक गाणं आहे, विसरू नको रे आई बापाला, पारंपरिक गाणं आहे आणि सांप्रदायिक लोकांमध्ये फार प्रसिद्ध झालं ते गाणं. जेव्हा हे गाणं रिलीज झालं तेव्हा टी सिरीज, व्हीनस, ती सगळ्या कंपन्यांच्या भक्तिगीताचं रेकॉर्ड या गाण्यानं मोडलं होतं, विसरू नको रे आई बाबा. आणि ते गाणं त्याच्यानंतर माझे बरेच आई वडिलांचे गाणे आले. जास्तीत जास्त गाणी आई वडिलांची मार्केटमध्ये माझी आहेत बंधू. आता आमची गायिका उषानं गायलेलं ते सुद्धा गाणं रेकॉर्ड आहे, विसरू नको रे आई बापाला. तर आईच्या संदर्भात, वडिलांच्या संदर्भात जी माणसं अंतरात प्रेम बाळगतात, हृदयात प्रेम बाळगतात, त्यांच्या अंतकरणातून ही भाषा बाहेर पडते बंधू. मी माझे वडील पंच्याण्णव वर्षाचे होते तोपर्यंत सांभाळले. माझी आई आता पंच्याऐंशी वर्षाची आहे, परंतु आम्ही फुलाप्रमाणे तिला सांभाळतो. जगात दुसरं कुणी नाही, हे दोनच आहेत. आपल्याला काटा जर टोचला तर ह्या दोघांच्या डोळ्यात आसू येतात, असे हे दोनच माणसं आहेत. बायका, पोरं, प्रपंच, लेकरं बाळ हे सगळं नंतरच, परंतु हे दोन केंद्रबिंदू आहेत आयुष्याचे. आणि म्हणून म्हणतो आमच्या हो गांगुर्डे घराण्याचा वटवृक्ष हा जुना,
गांगुर्डे घराण्याचा वटवृक्ष हा जुना, गांगुर्डे घराण्याचा वटवृक्ष हा जुना.
मागे ठेवून गेला, मागे ठेवून गेला मायेच्या खाना खुणा.
मागे ठेवून गेला मायेच्या खाना खुणा, मागे ठेवून गेला मायेच्या खाना खुणा.
पुष्पा आईच्या त्या आज आठवून ऋणा, पुष्पा आईच्या त्या आज आठवून ऋणा, बाजार मायेचा बाजार मायेचा दिसतो सुना सुना.
बाजार मायेचा दिसतो सुना सुना, मायेचा दिसतो सुना सुना.
कोमेजली रे कोमेजली रे कोमेजली रे कायमची ही, कोमेजली रे कायमची ही आता फुल वेली.
कोमजली रे कायमची आता फुल वेली, कोमजली कायमची आता फुल वेली.
कोमेजली रे कायमची ही आता फुल वेली. शीलाताई अनिलजींची छत्रछाया गेली.
शीलाताई चंद्रताई शीलाताई अनिलजीची छत्र छाया गेली, शीलाताई अनिलजीची छत्र छाया गेली, शीलाताई अनिलजीची छत्र छाया गेली.
बंधूनो, वाजव रे, शेवट आहे. आमच्या अनिलजी बद्दल आणि शीलाताई बद्दल दोन शब्द बोलतो. बंधूनो, चांगल्या पद्धतीने सांभाळ केला आईचा आणि आई वडिलांचा सांभाळ चांगल्या पद्धतीने केला म्हणून या परिवाराला कसली कमी नाही. जे ह्या दोन जीवाला दुःख देतात ना बंधूनो, सगळं आयुष्य उदासीनतेमध्ये जातं, त्रासामध्ये जातं. हा मार जो आहे ना कळत नाही, परंतु लागतो. आणि ह्या दोघात म्हणती ह्या गांगुर्डे परिवारावरती आज सुखाचा वर्षा होतोय बंधून, फुलांचा वर्षा होतोय, सुखाच्या फुलांचा वर्षा होतोय. त्याचं ते कारण आहे की त्यांनी या माऊलीला दुखवलं नाही. मी एक मनोरंजक शेर लिहिलाय, खर तर विषयांतर होत आहे, परंतु विनोदजी मनोरंजक शेर. बिगर कष्टाचे काही लोक विनाकारण टणतात.
बिगर कष्टाचे काही लोक विनाकारण गणतात, तर काही लोक कर्तृत्वाने शक्तिशाली बनतात. बिगर कष्टाचे काही लोक विनाकारण करतात, परंतु काही लोक कर्तृत्वाने शक्तिशाली बनतात. समाजकार्याचं गणित समाजकार्याचं गणित जे प्रयत्नाने जुळवून आणतात, अशा खंबीर महिला नेत्याला शीलाताई गांगुर्डे म्हणतात. आणि म्हणून जेवढं चांगलं कर्म करता येईल तेवढं करा. हो, कोमलताई पुष्पा आई काळाने नेली,
कोमल ताई पुष्पा आई काळाने नेली, कोमल ताई पुष्पा आई काळाने नेली,
कोमलताई पुष्पा आई काळाने नेली. शीलाताई अनिलजींच्या, अरे शीलाताई अनिलजींची छत्रछाया केली,
शीलाताई अनिलजींची छत्रछाया केली, शीलाताई अनिलजींची छत्रछाया केली, शीलाताई अनिलजींची छत्रछाया केली, शीलाताई छत्रछाया केली, शीलाताई अनिलजींची छत्रछाया केली.
धन्यवाद.